ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील वडनेर येथील 28 वर्षीय तरुण MIDC इथे कामाला जात असताना नगर मनमाड महामार्गावरती वळू प्रकल्पाच्या जवळ त्याचा अपघात होऊन तो जागीच मृत्युमुखी पडलाय. 2 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. ज्ञानदेव पाटीलबा बलमे हा तरुण अहिल्यानगर येथील MIDC मधील क्रॉम्प्टन कंपनीमध्ये कामाला होता. 2 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान ज्ञानदेव बलमे हा नेहमीप्रमाणे त्याच्या मोटरसायकलीवरती MIDC इथे कामाला जात होता. दरम्यान तो नगर मनमाड महामार्गावरती विद्यापीठ परिसरामधील वळू प्रकल्पाच्या जवळ असताना एका कंटेनर चालकानं खड्डा वाचवण्याच्या नादामध्ये ज्ञानदेव बलमे याच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. यावेळी कंटेनरचं चाक ज्ञानदेव बलमे याच्या डोक्यावरनं गेल्यानं तो जागीच गतप्राण झालाय. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 1 वर्षाची मुलगी असा परिवार आहे. ज्ञानदेव बलमे याच्या मृत्यूनं वडनेर परिसरात शोककळा पसरली आहे. 5 दिवसांपूर्वी विद्यापीठ परिसरामध्ये रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन राहुरी शहरामधील लक्ष्मीनगर येथील सुभद्रा साहेबराव जगधने या 50 वर्षीय महिला मयत झाल्या होत्या. तर आज पुन्हा रस्त्यावरील खड्ड्यांमुळे ज्ञानदेव बलमे हा तरुण अपघातामध्ये मृत्युमुखी पडला आहे. नगर मनमाड महामार्ग आणखी किती बळी घेणार? संबंधित ठेकेदारावरती गुन्हा दाखल का होत नाही? रस्त्याचा प्रश्न मार्गी का लागत नाही? असे अनेक प्रश्न प्रवासी आणि सर्वसामान्य नागरिकांमधनं आता उपस्थित केले जात आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.